Maharashtra मध्ये मान्सूनपूर्व पावसानं थैमान घातलेलं असून मे महिन्यामध्येच महाराष्ट्रातील बहुतेक नदी नाले जे आहेत हे दुथडी भरून वाहताना दिसत आहेत. दरम्यान अरबी समुद्रामध्ये रेंगाळलेल्या मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक वातावरण तयार झालेलं असून येत्या दोन दिवसामध्ये कदाचित आजच मान्सून केरळच्या किनारपट्टीवरती दाखल होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. मान्सूनची जर का अशीच प्रगती सुरू राहिली तर एक जूनपर्यंत मान्सून मुंबईमध्ये धडकण्याची शक्यता आहे. मान्सून दरवर्षी एक जूनला केरळमध्ये दाखल होत असतो, पण यंदा तब्बल आठ दिवस मान्सून लवकर आलेला आहे. मान्सून इतक्या लवकर का आलेला आहे, हवामान बदलाचा हा परिणाम आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. राज्यामध्ये मान्सूनपूर्व पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. मे महिन्यामध्ये प्रचंड उष्णता असणं अपेक्षित असताना मे महिना हा गेल्या काही वर्षांमधील सर्वाधिक ओला महिना राहिलेला आहे. या महिन्यामध्ये जास्त असं काही तापमान जाणवलेलं नाही आणि रोजच पाऊस पडताना आपल्याला दिसून येतोय. मराठवाड्यामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये दररोज पन्नास ते शंभर मिलीमीटर पाऊस पडताना सुद्धा दिसून येतोय. आता जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये भर उन्हाळ्यामध्ये पावसानं हजेरी लावलेली असल्यामुळं शेतमालाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान तर झालेलं आहेच, पण येणाऱ्या काळामध्ये नांगरणी कशी करायची हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. यासोबतच येणाऱ्या काही दिवसांमध्ये अजून मुसळधार पाऊस संपूर्ण राज्यामध्ये पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानुसार रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेले आहेत आणि मान्सूनची प्रगती जी आहे त्या संदर्भात सुद्धा हा अपडेट समोर आलेला आहे. आता येत्या काही दिवसांमध्ये मान्सून जो आहे हा आपल्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती धडकेलच. यासोबतच त्यांनी अंदमान निकोबारची जी बेटं आहेत हा भाग व्यापलेला आहे. केरळच्या किनारपट्टीवरती चोवीस तासामध्ये तो धडकणार आहे. मान्सून केरळमध्ये दाखल झाल्यानंतर सात दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये दाखल होईल, कोकणामध्ये दाखल होईल. यंदा वेळेआधी जो दाखल झालेला आहे त्याच्यामुळं सगळीकडे आता गडबड आणि धांदल निश्चितपणे उडणार आहे. हवामान विभागानं जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार राज्यातील काही भागामध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज Ratnagiri, Raigad यांसारख्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पालघर, मुंबई, सिंधुदुर्ग, पुणे, नाशिक, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. नंदुरबार, सांगली, सोलापूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, सातारा, परभणी, बीड, हिंगोली, अकोला, अमरावती, गडचिरोली, जालना, धाराशिव, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, वर्धा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांना पावसासाठीचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. यंदा मान्सून आठवडाभर लवकरच येणार असल्याचा अंदाज होता, तो खरा सुद्धा ठरलेला आहे. मान्सूनसाठी अनुकूल परिस्थिती बनलेली असून रेंगाळण्याची सध्या तरी शक्यता दिसत नाहीये. मागच्या वेळेस आपण बघितलं होतं काही वर्षांमध्ये जेव्हा मान्सून हा केरळ किनारपट्टीवरती धडकण्याची शक्यता सांगितली जात होती, त्या दरम्यान अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळाने या मान्सूनची जी प्रगती आहे ती रोखल्याची परिस्थिती निर्माण झालेली होती.
मागच्या काही वर्षांमध्ये आपण बघितलेलं आहे की त्याच्यामुळे मान्सून जो आहे तो महाराष्ट्रामध्ये येण्यास वेळ सुद्धा झालेला होता. आता यावेळेस तशी काही परिस्थिती असणार नाहीये असं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे शेतीची कामं लवकर उरकून घेणं गरजेचं आहे, पण पावसानं उघडीप दिल्याशिवाय सध्या तरी हे शक्य नाहीये. एक जूनच्या आसपास केरळमध्ये मान्सूनचं आगमन होतं. एकोणीसशे अठरामध्ये सर्वात लवकर म्हणजे अकरा मेलाच मान्सून केरळमध्ये दाखल झालेला होता. तसंच सर्वात उशिरा एकोणीसशे बहात्तरमध्ये मान्सून केरळमध्ये आलेला होता. त्यावेळेस अठरा जून रोजी मान्सून केरळमध्ये आलेला होता. यापूर्वी दोन हजार नऊ आणि दोन हजार एक मध्ये मान्सून लवकर आलेला होता. तेवीस मेच्या आसपास मान्सून केरळामध्ये पोहोचण्याची ही दोन वर्ष जर का सोडली तर इतर वेळेस मान्सून उशिरानेच आलेला होता. अनेकदा तर अल निनो सारख्या प्रभावामुळे मान्सून केरळच्या वेशीवरतीच रेंगाळल्याची परिस्थिती दोन वर्षापूर्वी आपण ही परिस्थिती बघितलेली आहे. I am डीने जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार येत्या चोवीस तासात मान्सून केरळमध्ये पोहोचेल, त्याच्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. आणि आधीच्या अंदाजानुसार सत्तावीस मे रोजी मान्सून केरळमध्ये येणार होता, पण आता चार दिवस अगोदरच तो आलेला आहे. मागील वर्षी केरळमध्ये तीस मे रोजी मान्सून आलेला होता आणि यंदा देशभरामध्ये पाऊस सरासरी किंवा सरासरीपेक्षा जास्त पडणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. आता ला निना ॲक्टिव्ह असल्यामुळं सरासरी इतका किंवा त्याच्याहून जास्त पाऊस पडू शकतो असं हवामान विभाग सांगताना दिसून येते. ज्यावेळेस अल निनो ॲक्टिव्ह असतो त्यावेळेस दुष्काळाची परिस्थिती असते किंवा खूपच पाऊस पडत असतो, पण त्यातल्या त्यात दहापैकी आठ वेळा अल निनो असल्यानंतर दुष्काळाची परिस्थिती निर्माण होते आणि ते वर्ष जे आहे ते वर्ष पूर्णपणे उष्णतेचं वर्ष असतं. पण आता अल निनोचा प्रभाव जो आहे तो कमी झालेला आहे, ला निना ॲक्टिव्ह झालेला आहे, त्याच्यामुळे सरासरी इतका किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाऊस पडू शकतो, जसा मागच्या वर्षी सुद्धा पडलेला होता. हवामान खात्यानं केरळच्या किनारी आणि अंतर्गत भागामध्ये वादळाचा इशारा जारी केलेला आहे. मच्छीमारांसह सामान्य लोकांना खबरदारी घेण्याचा सुद्धा सल्ला दिलेला आहे. केरळ, कर्नाटक आणि लक्षद्वीपच्या किनाऱ्यावरती सत्तावीस मे पर्यंत मासेमारीसाठी समुद्रात जाण्यास बंदी सुद्धा घालण्यात आलेली आहे. आता हा पाऊस इतक्या लवकर का आला हे सुद्धा आपण या निमित्तानं समजून घेणं गरजेचं आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, अरेबियन समुद्र जो आहे हा या मान्सूनमध्ये फार महत्त्वाची भूमिका बजावत असतो. म्हणजे हिंदी महासागर तर महत्त्वाचा आहेच, पण ज्यावेळेस आपल्याला केरळ मार्गे पाऊस येतो किंवा कोकण मार्गे महाराष्ट्रामध्ये पाऊस एंट्री करत असतो, यावेळेस अरबी समुद्रामधलं पाणी हे नेहमीपेक्षा जास्त उष्ण होतं, त्याच्यामुळे मान्सूनसाठीची अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आणि म्हणून हा मान्सून लवकर आलेला आहे असं सांगितलं जाते. यासोबतच दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे लो प्रेशरसुद्धा या ठिकाणी तयार झालेलं होतं. लो प्रेशर ज्यावेळेस तयार होतं तर ते मान्सून लवकर येण्यासाठीची अनुकूल परिस्थिती असते. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अल निनोचा प्रभाव कमी होणं आणि ला निना ॲक्टिव्ह होणं. आपण प्रत्येक वेळेस अल निनो आणि ला निना यांच्यातला फरक समजून सांगितलेला आहे, त्यावेळेस काय परिस्थिती असते हे सुद्धा आपण बोलभिडूच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता एकीकडे केरळमध्ये मान्सून दाखल होत असताना येणाऱ्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा तो दाखल होत असताना आपल्या देशाच्या उत्तर भागामध्ये मात्र रेड अलर्ट दिलेला आहे, पण तो उष्णतेचा आहे. या ठिकाणी हीटवेव्ह मोठ्या प्रमाणामध्ये येताना दिसत आहेत आणि निश्चितपणे हवामान बदलाचा तो परिणाम आहेच, पण मोठ्या प्रमाणामध्ये जे काँक्रिटीकरण झालेलं आहे त्याचा सुद्धा तो परिणाम आहे. गेले काही दशकं जर का आपण बघितलं तर वेगाने औद्योगिकरण होताना दिसतंय, त्याच्यामुळं बेसुमार जंगलतोड होताना दिसतेय. यासोबतच आपल्या इथे गेल्या काही काळामध्ये जर का आपण बघितलं तर खाणींचं काम मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे आणि त्याच्यामुळं झालंय काय तर हीट मोठ्या प्रमाणामध्ये तयार होतीये, त्याचे आयलंड्स तयार होताना दिसून येतात आणि म्हणून ही हीट वेव्ह जी आहे त्याच्यासाठीचा रेड अलर्ट जो आहे तो उत्तरेकडील भागामध्ये दिलेला आहे. ज्यावेळेस इथे उष्णता मोठ्या प्रमाणात असते, ती उष्णता असताना तिथे लो प्रेशरचा बेल्ट तयार होतो आणि त्याच्यामुळं वादळं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात, जी सध्या त्या ठिकाणी येताना आपल्याला दिसून येतात. म्हणजे एकीकडे मान्सून एंट्री करत असताना उत्तरेकडील भागामध्ये आपल्याला हीट वेव्ह दिसत आहेत, त्या ठिकाणी लू सुद्धा या दरम्यान वाहते. लू वाहते म्हणजे गरम हवा जी आहे ती त्या ठिकाणी वाहत असते. आता जर का आपण बघितलं दिवसा गरमी होते हे नॉर्मल आहे, पण रात्री तितक्याच वेगाने थंडावा सुद्धा जाणवत असतो, तितक्याच वेगाने टेम्परेचर कमी सुद्धा होत असतं. पण जर का तसं झालं नाही, दिवसा होणारी गरमी आणि रात्री होणारी गरमी ह्याच्यामध्ये जर का अगदी दोन चार डिग्रीचाच फरक पडला तर त्याचा अर्थ असा होतो की गरमी मोठी आहे, हीटवेव्ह आहे आणि याच दरम्यान लू सुद्धा वाहत असते, म्हणजे ती गरम हवा असते आणि अशा परिस्थितीमध्ये जगणं जे आहे हे थोडंसं असह्य होऊन जातं. एकाच वेळेस या दोन वेगवेगळ्या परिस्थिती आपल्याला सध्या देशामध्ये दिसून येतात आणि हा निश्चितपणे हवामान बदलाचा परिणाम आहे. आता हा पाऊस लवकर आलेला आहे याचा आनंद आहेच, पण शेतकऱ्यांसाठी थोडीशी गडबडीची परिस्थिती आहे, कारण की नांगरणी कधी आणि कशी करायची हा फार मोठा प्रश्न आहे. पावसाने जर का उघडीप दिली तरच नांगरणी करता येणं शक्य आहे. एकाच वेळेस आता नांगरणीची धांदल उडणार आहे, याच वेळेस खतांसाठीची धांदल उडणार आहे आणि याच वेळेस बियाणांसाठीची सुद्धा धांदल शेतकरी बांधवांची उडणार आहे. त्याच्यामुळे येणारा काळ हा शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचा असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.